नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मागील काही दिवसात झालेल्या दुचाकी चोरीच्या घटनेचा शोध घेण्याचे आदेश पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी पोलीस विभागाला दिले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांनी पथके तयार केली. नानलपेठ पोलीस स्थानक येथे नोंद असलेल्या दुचाकी चोरीचा शोध घेत असताना अरुण उत्तम कांबळे, राहणार प्रकाश आंबेडकर नगर, धार रोड, परभणी यांनी आणि त्याच्या इतर साथीदारांनी या सर्व चोरीच्या घटना केल्याची माहिती गुप्त बातमीदारामार्फत पोलीस प्रशासनाला मिळाली होती. त्या अनुषंगाने मोहन शामराव वाघमारे, ओमकार शिवाजीराव तिथे, मल्हारी उर्फ हरी लक्ष्मण कसबे, नागेश रामदास तुरे या सर्वांना ताब्यात घेण्यात आले असून या गुन्ह्यातील चार लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल आणि नऊ दुचाकी या सर्वांच्या ताब्यातून जप्त करण्यात आले आहेत. पोलीस स्थानक नानलपेठ, ताडकळस, नवा मोंढा, चोडावा आदी पोलीस स्थानक हद्दीत या सर्वांनी चोरी केल्याचे उघड झाले आहे. पोलीस विभागाने केलेल्या या कारवाईबद्दल नागरिकातून पोलीस विभागाचे कौतुक करण्यात येत आहे. हिंदू संस्कृतीमध्ये वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून पतीला आरोग्यसंपन्न आयुष्य लाभू दे, तसंच धनधान्य, मुले, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे असं वटपौर्णिमेला प्रार्थना करतात. वट हा वृक्ष दीर्घायुषी असल्यामुळे वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. आज परभणी जिल्ह्यात सर्व मंदिरांमध्ये असलेल्या वडाच्या झाडाची विधिवत पूजा करून महिलांनी हा सणाचा आनंद लुटला. काही ठिकाणी आजच्या दिवसाचं औचित्य साधून महिला भगिनींना वडाचे रोपटे भेट म्हणून देण्यात आले. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.